मध्य प्रदेशातील रतलाम जिल्ह्यातल्या आलोट येथील सरकारी महिला रुग्णालयात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. बालीबाई बागरी नावाच्या गरोदर महिलेला प्रसूतीसाठी हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं. मात्र इथले कर्मचारी आणि डॉक्टरांनी तिला दाखल करून घेण्यास नकार दिला आणि तिला रतलाम इथल्या मोठ्या रुग्णालयात जाण्याचा सल्ला देत बाहेर काढलं. हॉस्पिटलच्या या निष्काळजीपणामुळे प्रसूती वेदना असह्य झाल्याने बालीबाई यांनी थेट रुग्णालयाच्या वेटिंग रूम परिसरातच बाळाला जन्म दिला. या धक्कादायक घटनेनंतर शासकीय नियमानुसार नवजात माता आणि बाळाला त्वरित वैद्यकीय सुविधा मिळणं अपेक्षित असताना रुग्णालयाच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी माणुसकीला काळीमा फासणारं एक लाजिरवाणं कृत्य केलंय. त्यांनी डिलिव्हरी झालेल्या जागेची स्वच्छता करण्यासाठी थेट बालीबाई यांच्याकडेच 1000 रुपयाची मागणी केली. एका बाजूला शासनाच्या लाखो योजना आणि आरोग्य सुविधांचे दावे केले जात असताना दुसरीकडे मात्र सरकारी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची ही असंवेदनशील वागणूक अत्यंत निंदनीय आहे. स्थानिक लोकांमध्ये या घटनेमुळे प्रचंड संताप असून त्यांनी रुग्णालयाच्या स्टाफवर कारवाई करण्याची मागणी केली. या घटनेमुळे शासकीय आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी आणि कर्मचाऱ्यांची असंवेदनशीलता पुन्हा एकदा उघड झाली. सार्वजनिक आरोग्य केंद्रांमध्ये अशा प्रकारची गैरवर्तणूक होते हे योग्य आहे का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.